वारे सुहान. वारे भक्त, वारे भक्त, इच्छा भगवंताचे नवरात्र महोत्सव संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण मामा. वा वा वा, रस्त्यावर टाकू नका खाल्लेले. आई राजा. हो हो, चला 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 पुढे, चला पुढे, या या घरा, या या या.
इच्छा भगवंताची बहुउद्देशीय सामाजिक संस्था संचलित इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माझे पिताश्री श्री लक्ष्मण मामा जाधव, मंडळाचे कार्याध्यक्ष अनिलदादा जाधव, मंडळाचे मार्गदर्शक शिवाजी मामा गायकवाड, मंडळाचे मार्गदर्शक नगरसेवक नागेशांना गायकवाड आणि या मंडळाचे उत्सव अध्यक्ष चेतन नागेशांना गायकवाड आणि मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सभासद यांच्या माध्यमातून दरवर्षी गेली 25 वर्ष झालं आई तुळजाभवानीच्या चरणी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या चरणी जे भाविक भक्त या ठिकाणी जात असतात, पायी पायी चालत जात असतात, त्या देवी भक्तांना काहीतरी आपल्या मंडळाच्या माध्यमातून देणं कर्तव्य लागतं, हा उद्देश मनामध्ये ठेवून आमचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण मागील 25 वर्षापूर्वी हा उपक्रम या ठिकाणी सुरू केला आणि गेली 25 वर्ष झालं सातत्यानं हा उपक्रम या ठिकाणी मंडळाच्या माध्यमातून राबवला जात आहे. यंदाच्या वर्षीचं 25वां वर्ष आहे. आपण सर्वांनी पाहिलंय की काही 10-12 दिवसापूर्वी महाराष्ट्रावर नैसर्गिक आपत्ती ओढावून आपला सोलापूर जिल्हा असेल, मराठवाडा जिल्हा असेल, या ठिकाणी नैसर्गिक अतिवृष्टी होऊन पूरग्रस्त परिस्थिती सर्वत्र निर्माण झालेली आहे. तर त्या शेतकरी बांधवांना त्या आलेल्या संकटातून सावरण्याचं बळ आई तुळजाभवानी देवो असे आई तुळजाभवानी चरणी आम्ही प्रार्थना करतो आणि देवी भक्तांना काहीतरी त्यांना आपल्या हातून, आपल्या मंडळाच्या माध्यमातून काहीतरी करावा हा उदात्त उदात्त हेतू मनामध्ये ठेवून गेली 25 वर्ष झालं या ठिकाणी लाडू आणि चिवडा या महाप्रसादाचं वाटप या ठिकाणी केला जात आहे. यंदाच्या वर्षी पाण्याच्या बॉटलचा देखील या ठिकाणी समावेश करून लाडू, चिवडा, महाप्रसाद आणि पाण्याचं बॉटल असं एकत्रितपणानं या ठिकाणी आपल्या मंडळाच्या माध्यमातून वाटप केलं जात आहे. या उपक्रमासाठी आमच्या मंडळाचे सर्वच सभासद, सहकारी करते, मित्रपरिवार या सर्वांचा मोलाचा वाटा यात यात असतो. गेली 4 वर्ष, 4 दिवस झालं सातत्यानं या ठिकाणी मंडळाचे सर्व कार्यकर्ते असतील, आचार्य असतील, ते सर्व सातत्यानं झटतायत आणि प्रत्यक्ष रूपात आज कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी या ठिकाणी भक्तांना हा महाप्रसाद वाटला जात आहे. धन्यवाद.